नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो. आपण आजकाल बघतोय की लोक जी आहेत की अ, ती लोक लवकर निवृत्ती घेत आहेत आणि एक आराम किंवा स्वतःच्या मजेसाठी काम करतायत. पण आज आपल्यासोबत असे एक व्यक्ती आहेत ज्यांनी अडतीस वर्ष नोकरी केली इंडियन एअरलाइन्स मध्ये, त्यानंतर स्वतःचा व्यवसाय अमृत यात्रा म्हणून सुरू केला. आपल्यासोबत आहेत अनिल काळे सर. अधिक माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार सर. सर, तुमच्या जीवन प्रवासाबद्दल थोडं आम्हाला सांगा.
तसं म्हटलं तर माझा जन्म मुंबईतलाच आणि मुंबईतल्या अगदी आपण ज्याला म्हणतो हार्ट ऑफ the city गिरगावात माझा जन्म झाला मुंबईत, आणि तिथल्याच आर्यन शाळेमध्ये माझं शालेय शिक्षण झालं. आणि त्याप्रमाणे त्यावेळेला आमच्या वेळेला अकरावी एस एस सी होती आणि एस एस सी झाल्यानंतर मी कुठल्याही कॉलेजला गेलो नाही. मी सरळ नोकरीची वाट धरली, कारण मला कॉलेजचं शिक्षण झेपणार नाही असं माझं मलाच वाटलं. म्हणजे माझ्या घरच्या लोकांचा मला पाठिंबा होता की तुला कॉलेज करायचं असेल तू करू शकतो, जाऊ शकतो, कुठली आर्थिक अडचण वगैरे नव्हती. पण मी सांगितलं की मला नाही झेपणार, मला पुढे नाही शिकायचं. मग त्यांनी मला फोर्स केला नाही आणि मग नोकरी झटकन कसे मिळेल याचं मग माझ्या वडिलांना काळजी वाटली आणि त्यांनी मला एक कॉम्प्टोमीटर नावाचा कोर्स करायला सांगितला. पूर्वी एक असं मशीन यायचं आणि त्या मशीनवर सगळ्या तऱ्हेची कॅल्क्युलेशन व्हायची. त्या कॅल्क्युलेटर नव्हते, इलेक्ट्रॉनिक कॅल्क्युलेटर. कॉम्प्टोमीटर म्हणून एक अमेरिकन कंपनी होती, ती त्याचं लायसन या कंपनीकडे होतं, पी एन गणेशन म्हणून, आणि तेच ते लोक तयार करायचे कॉम्प्टोमीटर चालवणारे. आणि मला लगेच एक दीड वर्षात नोकरी लागली. मी वयाच्या एकोणीसाव्या वर्षी इंडियन एअरलाइन्स मध्ये लागलो आणि सलग अडतीस वर्ष सात महिने नोकरी केली. आणि तसं मला कुठेही काही अडथळा आला नाही. एस एस सी असूनही कधी असं वाटलं नाही की आपण शिकायला पाहिजे होतं वगैरे. आणि त्याच्यातच लग्न वगैरे होऊन दोन हजार सहा साली वयाच्या अठ्ठावन्न वर्षी मी रिटायर झालो. तशी थोडीशी सामाजिक काम करायची आवड होती. गिरगावमध्ये असल्यामुळे चाळीमध्ये आमच्या वाडीतला गणपती उत्सव सव्वाशे वर्षाचा जुना आहे. अगदी लहानपणापासून सगळ्या ऍक्टिव्हिटीमध्ये भाग घेत होतो. आणि रिटायर झाल्यानंतर असं वाटलं, ते सुद्धा ऍक्सिडेंटली मी आनंदवन बघायला गेलो होतो, मी, माझी फॅमिली आणि माझे काही मित्र. आणि ते आनंदवन बघितल्यानंतर असं वाटलं की अरे आपण हे किती उशिरा आलो इथे, हे आपण केव्हाच पाहायला पाहिजे होतं. आणि त्या इतका मी झपाटून गेलो आणि मी सहज बोलता बोलता डॉक्टर विकास आमटेंना म्हटलं की डॉक्टर मी साठ वर्षांनी आनंदवन बघायला आलो आणि पण मी तुम्हाला एक शब्द देतो, मी एक हजार माणसांना तरी आनंदवनला घेऊन येईन. काय असं नाही, घरी आलो आणि माझ्या मुलाशी चर्चा केली की मी असं असं डॉक्टर विकास आमट्यांना सांगितलं. तर मुलगा म्हणाला ते काही नाही बाबा, तुमचं नेहमीच सोशल वर्क तुमच्या डोक्यात आहे, तर तुम्हाला आनंदवनला लोकांना न्यायचं असेल तर न्यायला काय हरकत नाही, माझी काय हरकत नाही. तोही स्वतः नोकरी करत होता पटनी कॉम्प्युटर्समध्ये. पण तो म्हणाला की एक करा बाबा, तुम्ही जे काय कराल ना ते प्रोफेशनली करा. तर मी म्हटलं असं काय म्हणतो, अरे आनंदवन हे सोशल वर्क आहे आणि त्याचा आपण धंदा करायचा असं तू का म्हणतोस? ते म्हणाले बघा बाबा, म्हणजे तुम्ही किती पैसे याच्यात मिळवाल मला माहिती नाही आणि तुम्ही त्याच्यात पैसे मिळवायला पाहिजे असंही माझी इच्छा नाही, पण तुम्ही प्रोफेशनली याच्यात उतरा, तुम्हाला पैसे तुम्ही घ्या, वापरा किंवा वापरू नका. तशी मी म्हटलं तू असं का म्हणतोस? ते म्हणाले जर का तू प्रोफेशनली तुम्ही याच्यात उतरला नाही तर ज्या लोकांना तुम्ही घेऊन जाताय ना त्यांच्या सोयी सुविधांसाठी तुम्ही काही विचार करणार नाही. तुम्ही काय म्हणाल, मी तुम्हाला आनंदवन दाखवतोय, त्याच्यात मला काही मिळत नाही, मग मी तुम्हाला काय हवंय काय नको याचे काही विचार करणार नाही, मी जसं दाखवेन तसं तुम्ही बघायचं आणि परत यायचं, कारण हा काय माझा धंदा नाही. अशा याने तुम्ही अप्रोच ठेवा, पण तुम्ही बिझनेसमन सारखा अप्रोच ठेवा, लोकांच्या सोयी सुविधा कशा देता येतील. कारण म्हणाले तुम्ही ज्या लोकांना देणार ना तेही तुमच्याच वयाचे लोक असतील, तर त्यांना अडचण होणार नाही, त्यांना कसं सहजपणे जाता येईल आणि आनंदवन एन्जॉय करता येईल त्याचा विचार करा आणि तुम्ही ट्रिपची आखणी करा. मला आश्चर्य वाटेल, त्या काळामध्ये दोन हजार आठ साली मी जेव्हा पहिला ट्रिप घेऊन गेलो तेव्हा चौदा जण ट्रिपमध्ये होते, पण लोकांना पिण्याच्या पाण्यापासून आम्ही बॉटल पाणी द्यायला सुरुवात केली, बिसलरी पाणी द्यायला सुरुवात केली आणि पाहिजे तेवढं. पहिल्या ट्रिप पासून आम्ही लोकांना एक डायरी द्यायचो आणि सांगायचो की ह्याच्यात नोंदी करा, ह्याच्यात तुम्हाला जे काय आनंदमध्ये दिसेल, वेगळं वाटेल असं. त्या सगळ्यांचा एक ग्रुप फोटो काढायचो आणि तो आम्ही प्रत्येकाला द्यायचो, पाणी द्यायचो त्यांना, त्यांची संपूर्ण ट्रिप आरामदायक कशी होईल आणि इंटरेस्टिंग कशी होईल याची आम्ही काळजी घ्यायचो. आणि मी विकास आमट्यानं शब्द दिला होता एक हजार लोकांनी, तर ती पाच हजार माणसं कधी झाली आम्हाला कळलं नाही.
आणि मी स्वतः पन्नासच्या वर ट्रिप मी घेऊन गेलो आनंदवनच्या. आणि माझ्या मुलाने असं सांगितलं की लोक अष्टविनायक करतात किंवा कुलू मनाली करतात, तर आपण आपल्या या कन्सेप्टला काहीतरी एक वेगळं नाव देऊया. आणि त्यांनी तो शब्द काढला की सोशल टुरिझम, म्हणजे सामाजिक पर्यटन असं त्यांनी तो शब्द काढला. आणि अशा तऱ्हेचं जिथे जिथे काम चालतं तिथे लोकांना टुरिस्ट म्हणून घेऊन जायचं, ही ती कल्पना आम्ही लोकांना सांगितली. आम्हाला लोक विचारायचे की हा तुमचा धंदा आहे का? तर मी छातीवर हात ठेवून सांगायचो की हो, माझा हा धंदा आहे, मला याची लाज वाटत नाही. आणि मी काही कधी कन्सेप्टनी हे सुरू केलं आणि मात्र मी हे करणारच नाही असं मी म्हणत नाही, पण शक्यतो प्रत्येक ट्रिपमध्ये एक तरी सोशल प्रोजेक्ट असेल याची मी काळजी घेईन. एंटरटेनिंग असेलच, पण काहीतरी त्याच्यापासून लोकांना काहीतरी वेगळं बघायला मिळेल. अशी आम्ही सात डेस्टिनेशन डेव्हलप केली. एक आमची नगरची ट्रिप आहे, त्याच्यामध्ये एक बावीस वर्षाचा मुलगा पंचवीस अनाथ मुलांना सांभाळतो, तर त्याचा प्रोजेक्ट आम्ही दाखवतो. तर अशा तऱ्हेने नंतर आम्ही एक जयपूरची ट्रिप काढली. तर त्या जयपूरच्या ट्रिपमध्ये एक असं गाव आहे की त्या गाव जयपूरपासून शंभर किलोमीटरवर गाव आहे. त्या गावात राजस्थान इलेक्ट्रिसिटी बोर्डाचा हे पोचलेलं नाही वीज, पण संपूर्ण गाव सोलार एनर्जीवर चालतं. आणि त्या गावाचं स्वतःचं रेडिओ स्टेशन आहे आणि त्या गावातले लोक त्या रेडिओ स्टेशनचे कार्यक्रम तयार करतात आणि सकाळी सात ते नऊ रिले करतात कार्यक्रम. आणि त्या गावातली सगळी अडाणी माणसं हा कार्यक्रम राबवतात, कोणी शिकलेलं नाही. आणि त्या गावाचं नावच असं आहे, बेअरफूट कॉलेज, म्हणजे अनवाणी लोकांनी चालवलेलं कॉलेज आहे. आणि जी ड्रॉपआउट स्टुडंट असतात त्या मुलांना, म्हणजे ज्यांनी शाळा सोडली अशा मुलांना स्वतःच्या पायावर उभं राहून व्यवसाय करता येईल अशा मुला मुलींना ते शिक्षण देतात. असे त्या गावाचं वैशिष्ट्य आहे. तिलोनिया म्हणून त्या गावाचं नाव आहे. तर अशी काही डेस्टिनेशन आम्ही शोधून काढली आणि जवळजवळ आतापर्यंत आम्ही पाच हजारच्या वर लोकांना त्याचं दर्शन घडवलं. आणि त्याच वेळेला मुलगा माझा दोन हजार बारा मध्ये नोकरी सोडून तो म्हणाला, बाबा मला तुमच्या व्यवसायात यायचं आहे. तर मी म्हटलं हे मी जिंकलं. मी अडतीस वर्ष नोकरी केली आणि व्यवसायात पडलो, पण मुलगा अकरा वर्षाच्या नोकरीवर राजीनामा देऊन म्हणतोय बाबा मला तुमच्या व्यवसायात यायचं आहे.
मी त्याला म्हटलं हरकत नाही, माझा तुला पाठिंबा आहे. पहिली पाच वर्ष थोडेस गडबड होईल, पण ती पाच वर्ष तुला, तुझ्या बायकोला आणि मुलांना दोन वेळा जेवायला वाढील, तिचे तक्कात बाहेर आहे, तर तू ही रिस्क घे, तू चिंता करू नको, आम्ही तुझ्या पाठीशी आहे. आणि तो माझ्या व्यवसायात आला दोन हजार. आणि स्वयं ही त्याची कल्पना. त्याचं असं म्हणणं की तुम्ही वीस पंचवीस माणसं घेऊन जाणार, एखादं गाव दाखवणार, एखादा एखादी व्यक्ती दाखवणार, असं किती लोकांपर्यंत पोहोचेल. पण ते जर डिजिटली आपण लोकांच्या समोर अशी माणसं नेली आणि त्यांचा परिचय करून दिला तर एका वेळेला लाखो माणसांपर्यंत आपण पोहोचू शकतो. आणि जो तुम्हाला म्हणजे संदेश द्यायचा आहे, म्हणून मग आम्ही असं म्हणतो, प्रेरणादायी व्यक्ती आणि संस्था यांची ओळख करून देण्याचं काम अमृत यात्रा करते. तर म्हणाले स्वयं ते काम पुढे नेईल आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत नेईल, अशी स्वयं सुरू करण्यामागे आयडिया आहे आणि ती त्यांनी राबवली. ती सुद्धा आज अकरा वर्ष होतील स्वयंच्या कार्यक्रमाला. तर त्या कार्यक्रमाचं स्वरूप तुम्हाला कल्पना आहे की नाही माहित नाही मला, पण ते असं आहे की आम्ही त्याच्यात ज्या व्यक्तींची निवड करतो स्वयंमध्ये बोलणारे, ते त्यांनी त्यांची स्वतःची स्टोरी सांगायची, त्यांची स्वतःची स्टोरी असेल ती. ते शिवाजी महाराजांवर बोलणार नाहीत, विवेकानंदांवर बोलणार नाही, ते त्यांची स्वतःची कहाणी सांगतील आणि ती त्यांनी वीस मिनिटात सांगायची. आणि डॉक्टर उदय निरगुडकर त्यांचा वीस मिनिटाचा इंटरव्ह्यू घेतात. अशा तऱ्हेचे लाईव्ह कार्यक्रम आम्ही मुंबई, पुणे, नाशिक, जळगाव, औरंगाबाद आणि आता बँगलोर अशा ठिकाणी करतो. आणि ते सगळे कार्यक्रम आम्ही व्हिडिओ शूटिंग करून आम्ही आमच्या ऍपवर टाकतो. आणि तो ऍप सुद्धा पेड ऍप आहे. दोनशे रुपये भरले ते एक वर्षभर तो तुम्हाला ऍप वापरता येतो. आणि आतापर्यंत स्वयंमध्ये जवळजवळ एकशे पस्तीस माणसं बोलून गेली आणि त्या सगळ्यांचे व्हिडिओज त्या ऍपवर अवेलेबल आहेत. ते तुम्ही केव्हाही किती वेळाही वापरू शकता वर्षभर. आणि जसजसे नवीन नवीन कार्यक्रम होतील तसतसे त्या ऍपवर या सगळ्या गोष्टी ऍड होत जातात. आणि त्याचा फायदा तुम्हाला फक्त दोनशे रुपयामध्ये सगळे लाईव्ह कार्यक्रम, त्याचे व्हिडिओज आणि पॉडकास्ट हे सगळं त्या आमच्या स्वयं ऍपवर अवेलेबल आहे. अशी आमची थोडक्यात कहाणी आहे.
मगाशी तुम्ही उल्लेख केलात की सोशल टुरिझम हा जो कॉन्सेप्ट आहे हा तुम्ही आणला आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंट ने तुम्हाला त्याचं मान्यता दिली, कारण का मला असं वाटतं की तुमचं स्वतःचं एक पहिलं टुरिझम सेंटर आहे जिथे सोशल टुरिझम ह्याची मान्यता एमटीडीसी ने दिली आहे. त्याच्याबद्दल तुम्ही सांगा.
नाही, काय झालं की त्यावेळेला ज्या म्हणजे त्या डिपार्टमेंटच्या ज्या सेक्रेटरी होत्या त्यांचं नाव आता मला आठवत नाही, त्यांनी माझ्या मुलाचा इंटरव्ह्यू घेतला होता आणि ते म्हणाले की ही कल्पना खूप चांगली आहे, आम्ही सोशल टुरिझम या कन्सेप्टलाच रेकग्निशन देतो आणि महाराष्ट्र सरकारने म्हणजे एमटीडीसीने मान्यता दिलेली ही एकमेव ऑर्गनायझेशन आहे अमृत यात्रा. त्यांनी इतरही त्यांनी आम्हाला आमच्याकडे विचारणा केली होती की अशा तऱ्हेचं काम करणारे तुमच्या माहितीतले किती लोक आहेत ते कळवा. तर आम्ही त्याही पाच सहा लोकांची नावं कळवली होती की हेही एक काम करतात आणि म्हटलं पण ते इतर पण ट्रिप करतात आणि हेही करतात, तर आमचं काय असं म्हणणं नाही, त्यांनाही तुम्ही रेकग्निशन देऊ शकता. तर त्या सगळ्यांशी त्यांनी बोलणं केल्यानंतर त्यांनी निर्णय घेतला आणि त्यांनी फक्त अमृत यात्रेला रेकग्निशन दिलं की सोशल टुरिझम या कन्सेप्टवर काम करणारी एमटीडीसीने मान्यता प्राप्त असलेली एकमेव संस्था, असं ते त्याचं झालं.
अ, सर, तुमचा इतक्या वर्षाचा अनुभव आहे, अडतीस वर्ष नोकरीचा आणि अ, गेले पंधरा वर्ष व्यवसायाचा. तर तुम्ही लोकांना काय मार्गदर्शन कराल? तरुण पिढी जी आहे, जी माझे हा व्हिडिओ बघते, त्या लोकांना काय मार्गदर्शन कराल?
मला थोडासा या टुरिझमच्या याच्यामध्ये फायदा माझ्या नोकरीचा असा झाला की मी नोकरीत असताना नऊ वर्ष आमच्या इंडियन एअरलाईन्सच्या बुकिंग ऑफिसमध्ये काम केलं होतं आणि आमची मोनोपॉली होती इंडियन एअरलाईन्सची आणि तिथे लोकांना कसं वाईट वागवलं जातं हे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं होतं की मोनोपॉली असली की पॅसेंजर हा निग्लेक्ट करण्याचा सर्वात मोठा असा मी समजला जायचा, तर त्याचं मला खूप वाईट वाटायचं. आणि या टुरिझम मध्ये जेव्हा मी उतरलो त्या लक्षात ठेवलं की इंडियन एअरलाइन्स मध्ये अशी लोकांना ट्रीटमेंट देत होती ती फॉलो करायची नाही, आपण लोकांना चांगली ट्रीटमेंट दिली पाहिजे. म्हणजे वाईट काय होतं समजत होतं, पण ते काही माझ्या हातात नव्हतं. मला तिथे एकट्याला जे काय जमत असेल ते मी करत होतो, पण मी सगळं जग बदलण्याचा उगाच प्रयत्न करत बसलो नाही की हे तुम्ही बरोबर करत नाही आहे, ते शक्यही नव्हतं, माझी तेवढी ताकदही नव्हती. पण मी एवढं ठरवलं होतं की जर मी कंपनी काढली तर मी हे करणार नाही, जास्तीत जास्त लोक. तर कुठलंही म्हणजे तुम्ही जेव्हा सर्व्हिस सेक्टरमध्ये उतरता तेव्हा हाच अगदी मी संदेश वगैरे म्हणणार नाही, पण ती खरी गुरुकिल्ली आहे यशस्वी होण्याची, की तुम्ही <clears throat> त्यांच्या मनात शिरून त्यांना काय हवं असतं, त्यांच्या काय अपेक्षा आहेत. लोकांच्या अपेक्षा खूप मिनिमम असतात, तर त्याच्यापेक्षा थोडं एक पाऊल जास्त द्यायचं की लोक खुश होतात. जी माणसं अगदी साध्या हॉटेलमध्ये जेवलेली आहेत त्यांना थोडं बऱ्यापैकी ट्रीटमेंट जरी दिली तरी त्यांना ग्रेट वाटतं. पण जे नेहमी ताजमहलमध्ये जातात त्यांचं हे ओलांडणं तुमच्या आवाक्या बाहेरचं आहे. पण अगदी छोटं एखादं जास्त देणं एखादी गोष्ट, मी तुम्हाला सांगतो, आमच्या बाजूला ट्रिपला यायचे सोशल टुरिझम, तर त्यांचं नाव घालून आम्ही त्यांना एक छा छापील सर्टिफिकेट द्यायचो.
की तुम्ही ह्या तारखेपासून या तारखेपर्यंत आनंदवन हेमलकसा सोमनाथ या ट्रिपला आमच्यामध्ये सामील झाला होता, त्याबद्दल तुमचं अभिनंदन, आणि त्या ट्रिपची डेट आणि असं असं एक सर्टिफिकेट द्यायचो. काही लोकांना तो थोडासा हे वाटायचं की अरे सर्टिफिकेट कसलं, म्हटलं तुम्हाला त्याची किंमत आज नाही कळणार, पण तुम्हाला कोणी असं म्हटलं कशावर तुम्ही आनंदवनला गेला होता, आमच्याकडे सर्टिफिकेट आहे अमृत यात्रेने दिलेलं, आणि त्याचं नाव प्रिंट करून द्यायचो आम्ही त्यांना सर्टिफिकेट, की की त्यांनी कुठली तरी डिग्री मिळवली की पाच दिवस ते आमच्याबरोबर या ट्रिपला होते. काही लोक म्हणायचे की हे काय आम्ही काही टाकून देऊ, म्हटलं तुमचा वेळ आहे पण देण्याचं काम हे करू, तुम्ही ते फ्रेम करून ठेवा नाही तर फाडून टाका, पण तुम्ही आमच्याबरोबर आला होता आणि एक काहीतरी एक वेगळी कल्पना आम्ही त्यावेळी ती राबवली होती. तर एवढं सुद्धा एखादी गोष्ट करता येते आपल्याला आणि त्याला फार खर्च पण येत नाही. तर ते अशा गोष्टी आम्ही करत होतो.
सर, अ, मगाशी जसं तुम्ही उल्लेख केलात की तुमच्या मुलाने अ, सांगितलं की मी अ, नोकरी सोडून तुमच्या व्यवसायात येतो, हीच मला असं वाटतं की तुमच्या अ, यशाची खरी अ, पोचपावती आहे. आणि त्यासोबत सर तुम्ही तुमचे अनुभव आमच्यासोबत शेअर केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अ, तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज या माझ्या सिरीजमध्ये सहभाग घेतल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you sir.
Thank you, thank you very much.